बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. निर्गम पुस्तक लेखक मोशेला परंपरेने लेखक म्हणून नियुक्त केले आहे. या पुस्तकाच्या दैवी प्रेरित लेखकाच्या रूपात प्रश्नाशिवाय मोशेला स्वीकारण्याचे दोन समूळ कारणे आहेत. प्रथम, निर्गम हे पुस्तक स्वतः मोशेच्या लेखनाविषयी बोलते. निर्गम चौतीसावा अध्याय सत्तावीस वचन मध्ये परमेश्वराने मोशेला हे शब्द लिही अशी आज्ञा दिली आहे. आणखी एक परिच्छेद आपल्याला सांगतो की मोशेने देवाच्या सर्व वचनांना लिहून देवाच्या आज्ञेचे पालन केले. चोवीसावा अध्याय चार वचन. हे असे गृहीत धरणे योग्य आहे की ही वचने मोशेच्या साहित्याविषयी वर्णन करतात जी निर्गमच्या पुस्तकात आढळतात. दुसरे, मोशेने निर्गममध्ये वर्णन केलेल्या घटना एकतर पाहिल्या होत्या किंवा तो त्यामध्ये सहभागी होता. त्याला फारोच्या घरात शिक्षण देण्यात आले होते आणि तो लिखाणात सर्व गुण संपन्न होता. तारीख आणि लिखित स्थान साधारण ई उ एक चार चार सहा एक चार शून्य पाच. इस्राएल लोकांनी त्यांच्या अविश्वासूपणामुळे त्या अरण्यात चाळीस वर्षापर्यंतचा काळ भटकण्यात घालवला. हे पुस्तक लिहिण्यासाठीची शक्यता या काळात अधिकाधिक आहे. प्राप्तकर्ता. या पुस्तकाचे प्राप्तकर्ते स्वतः निर्गम उद्धाराची पिढी असतील. मोशेने मिसरामधून बाहेर पडलेल्या सिनाय समुदायासाठी निर्गम लिहिले. निर्गम सतरावा अध्याय चौदा वचन, चोवीसावा अध्याय चार वचन, चौतीसावा अध्याय सत्तावीस आणि अठ्ठावीस वचन. हेतू. निर्गमने वर्णन केले आहे की इस्राएल लोक कशा प्रकारे परमेश्वराचे लोक बनले आणि जे देवाचे लोक या नात्याने जगले होते त्या कराराच्या नियमांची मांडणी केली. निर्गम हे इस्राएलशी एक करार स्थापित करणाऱ्या विश्वासू, पराक्रमी, रक्षा करणारा, पवित्र देव याचे चरित्र्य स्पष्ट करते. परमेश्वराचे चरित्र्य परमेश्वराच्या नावात आणि परमेश्वराच्या कृत्यांच्या माध्यमातून प्रकट झाले. हे दाखविण्यासाठी की अब्राहमासोबत परमेश्वराचे अभिवचन असे पूर्ण झाले जेव्हा परमेश्वराने अब्राहमाच्या वंशजांना मिसराच्या गुलामगिरीतून मुक्त केले. उत्पत्ती पंधरावा अध्याय बारा ते सोळा वचन. ही तर एकच कौटुंबिक कथा आहे जी निवडलेले राष्ट्र बनवते. निर्गम दोन अध्याय चोवीस वचन, सहावा अध्याय पाच वचन, बारावा अध्याय सदतीस वचन. मिसरातून बाहेर पडलेल्या इब्री लोकांची संख्या दोन ते तीन दशलक्षांपर्यंत असावी.
विषय सुटका रूपरेषा. एक प्रस्तावना. एक अध्याय एक वचन ते दोन अध्याय पंचवीस वचन पर्यंत. दोन इस्रायलाचा उद्धार. तीन अध्याय एक वचन ते अठरावा अध्याय सत्तावीस वचन पर्यंत. तीन सिनाय पर्वतावर दिलेला करार. एकोणीसावा अध्याय एक वचन ते चोवीसावा अध्याय अठरा वचन पर्यंत. चार देवाचा शाही तंबू. पंचवीसावा अध्याय एक वचन ते एकतीसावा अध्याय अठरा वचन पर्यंत. पाच बंड केल्याच्या कारणास्तव देवापासून दूर जाणे. बत्तीसावा अध्याय एक वचन ते चौतीसावा अध्याय पस्तीस वचन पर्यंत. सहा देवाच्या शाही तंबूची रचना. पस्तीसावा अध्याय एक वचन ते चाळीसावा अध्याय अडतीस वचन पर्यंत.